राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या ओबीसी सेलचे बार्शी तालुका अध्यक्ष शांताराम जाधवर यांची त्यांच्या घरासमोर उभी असलेली चारचाकी आणि दुचाकी अज्ञातांनी पेटवून दिली. ही घटना एकोणतीस जुलै मंगळवारी रात्री उशिरा घडली. याबाबत बार्शी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. ही वाहने कोणी आणि का पेटवून दिली याबाबत तालुक्यात चर्चा सुरू असतानाच आमदार रोहित पवार यांनी या घटनेचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत सरकारवर टीका केली आहे. ही गाडी कोणी व का जाळली याचे उत्तर राज्याचे गृह खाते देणार आहे का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. रोहित पवार यांनी त्यांच्या एका ट्विटमध्ये म्हणाले की जहागिरी गेली पण फुगिरी गेली नाही. ही म्हण बार्शी तालुक्यात तंतोतंत लागू होत आहे. मागील महिन्यात जाधवर यांना झालेल्या शिवीगाळ घटनेला या घटनेशी जोडत रोहित पवार यांनी म्हटले आहे की जुन्या घटनेला महिना उलटत नाही तोच रात्री त्यांची गाडी जाळून टाकण्याचा गंभीर प्रकार घडला. ही गाडी कुणी आणि का जाळली याचे उत्तर राज्याचे गृह खाते देणार आहे का, असा सवालही करण्यात आला आहे.
हा साहेब, अ, रोहित पवारने एक ट्विट करत असा आरोप केला आहे की प्रशासनावर अ, मध्यंतरी बार्शी शहराचा व्हिडिओ व्हायरल झाला होता तो आणि जाळपोळ प्रकरण वरच्यावर बार्शी शहरात वाढत आहे, तर मग कुठेतरी प्रशासन का गप्प आहे का? पुन्हा एकदा संतोष देशमुख सारखं प्रकरण व्हायची प्रशासन वाट बघतंय का, असा गंभीर आरोप रोहित पवारने ट्विट करत केला.
अं, जळीत प्रकरणी नोंद आहे, त्याचा तपास चालू आहे. तपास ज्यावेळेस अं, पूर्ण होईल किंवा त्यावेळेस काय निष्पन्न होईल ते कळवलं जाईल. सध्या त्याच्यावर मी काय बोलू शकत नाही.